नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर पीक विमाबाबत अतिशय महत्त्वाचे अपडेट प्राप्त झालेले आहे. तर पीक विमाचे ऑनलाईन कंप्लेंट किंवा क्लेम केल्यानंतर पंचनामा झालेला होता. तर अशा लोकांचे नाशिक जिल्ह्यातील लोकांचे 12 वाजेच्या आसपास SMSच्या माध्यमातून तुम्हाला SMS आलेला आहे की तुमचा एवढा एवढा रक्कम तुम्हाला प्राप्त झालेला आहे म्हणून. तर ज्या लोकांचे DBTचं हे पैसे जे आहेत ते DBTच्या माध्यमातून पडणार असल्यामुळं भरपूर लोकांचे वेगळ्या बँकेत गेल्यामुळं त्याचे SMS वगैरे आलेले नाही. तर अशा लोकांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून कसं चेक करायचं ते आपण तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह करून पाहतो. सर्वप्रथम तुम्हाला बँकेकडून जर अशा प्रकारे मेसेज आलेला असाल तर ह्या ठिकाणी धडधडीत आलेला आहे तुमचा अकाउंट नंबर क्रेडिट विथ जे अमाऊंट आहे आणि तारीख, त्याच्यानंतर फसल विमा योजना, तर हे फसल विमाचे पैसे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला SMS येणार आहे. आणि नसलं तर डायरेक्ट आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला डायरेक्ट आपला हा नंबर जो आहे 7065514447 हा नंबर pik vima नावाने सेव्ह करायचा आहे. ओके, आता नंबर पहिला मी सेव्ह करून घेतो आहे. आता हा सेव्ह केल्यानंतर त्याला डायरेक्ट आपल्याला SMS पाठवायचा आणि हाय पाठवायचा आहे. आता या ठिकाणी बघा, हाय आपण पाठवलेला आहे आणि त्याच्यानंतर ॲटो रिप्ले आपल्याला मेसेज येईल. त्याच्यानंतर welcome to फसल विमा योजना चॅटबोट. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला क्लेम स्टेटस ह्या ठिकाणी बघू शकता, क्लेम स्टेटस याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा मी आता क्लेम स्टेटसवर क्लिक करतो आणि नेक्स्ट करतो. तर त्यांना बघा येथे ॲटोमॅटिक क्लेम स्टेटसवर क्लिक केलं, त्याच्यानंतर परत सिलेक्ट ऑप्शन येतो आहे, म्हणजे तिथं आपल्याला इयर. तर ह्या ठिकाणी बघा खरीप 2024 हे आपल्याला वर्ष निवडायचं आहे आणि प्रोसीड करायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं क्लेम स्टेटस आपल्याला ऑप्शन येईल. तर ह्या ठिकाणी बघा वरती ॲप्लिकेशन नंबर वगैरे सगळं येणार आहे. तर ह्या ठिकाणी दोन पावत्या आलेल्या आहे. तर ह्या ठिकाणी बघा खाली पूर्ण कॅल्क्युलेशन डेट, सॉरी, त्याच्यानंतर क्लेम स्टेटस, तिथे क्लेम इनिशिएट आणि खाली अमाऊंट टोटल क्लेम. तर अशा प्रकारे आणि क्लेम टाईप जे आहे पोस्ट हार्वेस्ट आणि पेमेंट मोड जो आहे तर आधार बेस असल्यामुळं तुमचे DBTला जो आधार नंबर सॉरी बँक डिटेल असेल तर त्याच्यावर डायरेक्ट ते जमा होतात. जो तुम्ही अकाउंट नंबर फॉर्म भरते वेळ दिला असेल त्याच्यात नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे pik vima आपल्याला मिळालेला आहे आणि ते कसं चेक करायचं आहे हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Albad Tech Marathi ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा हा व्हिडिओ इतरांना पण पाठवा. धन्यवाद.